हॅलो,
हा नमस्कार.
सॉरी सॉरी, नमस्कार.
तुम्ही कॉफी घेणार ना? का तुम्हाला दुसरं काय मागू? आता तुम्ही बोलवलं म्हणून मी इथं आलोय, तसं मला मिसळीशिवाय दुसरं काय आवडत नाही. बर्गर मागू का तुम्हाला? अं, ए दाद्या, ए दोन बर्गर आण.
अहो, त्याची काही गरज नाहीये, मी ऑलरेडी नाश्ता करून आली आहे, पण मला फक्त कॉफी चालेल.
अहो, असं कसं, आपण पहिल्यांदा भेटलोय, तुम्ही असं सुख सुख जाणार? तुमच्यासारख्या पूर्णिकाचा असा रपाटून आलं पाहिजे. अहो, माझी आई असती तर म्हणली असती दोन ऐवजी चार बर्गर आण.
जसे फोटोमध्ये बघून वाटलं होतं तसे बिलकुल नाही तुम्ही.
काय वाटलं?
जसे शांत, धीर, गंभीर.
अहो तो फोटो ना, थांबा, हे बघा, हे मला माझ्या आई बाबांनी उभं केलं उचकवण्यासारखं आणि म्हणले काढ फोटो. नाही ते त्यात मला काय एवढं कम्फर्टेबल नव्हतं बरं का.
मग कशात कम्फर्टेबल वाटतं तुम्हाला?
अहो याच्यात,
यात?
हा मग याच्यात काय वाईट आहे, फुल एसी.
हो, तेही बरोबर आहे.
मग घ्या घ्या, टेस्ट करा. अहो इथली टेस्ट एक नंबर आहे. इथला जर बर्गर एकदा खाला ना तुम्ही दुसरीकडे कुठं खाणारच नाही असं म्हणते ना बरं का.
ओके, व्हेरी टेस्टी.
हा आपलं कारभारच टेस्टी असतोय ना.
तुम्ही घरी सुद्धा गॉगल लावूनच जेवता का?
नाही हो
नाही, तुम्ही आता गॉगल लावलाय ना म्हणून विचार.
या ओके.
हा, करा इंटरव्ह्यूला सुरुवात.
इंटरव्ह्यू
अहो म्हणजे मुलाखत हो. तुम्हाला इंग्लिश नाही येत काय?
ते कळालं मला, पण कोणता इंटरव्ह्यू आणि कुणाचा?
अहो माझा. आता आपण इथं फक्त बर्गर खायला तो आलो नाही ना. नाही कसं आहे, खाण्याच्या अगोदरच आपण सुरुवात केली असती, पण मगाशी काय सुधरतच नव्हतं ना.
ओ, नर्वस
नर्वस नाही हो, खरवस.
म्हणजे?
अहो सकाळपासून पोटात अन्नाचा कण नव्हता. त्यात सकाळी गेलो तुम्ही बागेला पाणी भरायला, घरी गेलो तर आई म्हणली का तुम्ही इथे येऊन बसल्यात. तशीच गाडीला किक मारली आणि डायरेक्ट इथं आलो बघा.
बर,
ते घ्या ना घ्या.
तसं तुमचं नाव तुम्हाला शोभतं बरं का?
कसं काय?
Nishikant, ruler of the nation, शोभतं तुम्हाला.
अहो त्याचं काय आहे, आपल्या बाबांना आहे ना नेहमी टॉपच्याच गोष्टी आवडतात, त्याच्यामुळे त्यांनी माझं नाव सुद्धा टॉपचंच ठेवले. तसं तुम्हाला एक सांगू का,
काय
तुम्हालाही तुमचं नाव शोभतं बरं का, आकांक्षा.
मग झाली का पूर्ण तुमची आकांक्षा?
अहो ते तुमच्या हातात आहे हो.
म्हणजे?
आता बघा, तुमच्या ज्या काही आशा आकांक्षा आहेत त्याच्यावरच ठरणार ना आपलं पुढं जाणार का नाही ते. बोला आकांक्षा, काय आहेत तुमच्या आकांक्षा?
गुड. तशा तर माझ्या काहीच अपेक्षा नाहीये, फक्त मला एक केअरिंग, अंडरस्टँडिंग, सोफिस्टिकेटेड असा जोडीदार हवा.
हो एवढं इंग्लिश? थांबा जरा. हा काय म्हणले तुम्ही?
अहो, केअरिंग, अंडरस्टँडिंग आणि सोफिस्टिकेटेड.
हा, ट्रान्सलेट इन मराठी. हे काय, याच्यापेक्षा जास्त क्वालिटी आहे आपल्यामध्ये.
उदाहरणार्थ?
अहो म्हणजे बघा ना, मी कोणत्या मुलीकडे वाईट नजरेने कधी बघत नाही. वाईट नजरेने तर सोडा, एखादी मुलगी जर समोरून आली ना, मी दहा पंधरा किलोमीटर आधीच रस्ता बदलतो. आता बघा, एवढा सोफिस्टिकेटेड पोरगा तुम्हाला कुठे भेटेल का?
बरोबर आहे.
मग
तुमच्या काय अपेक्षा आहे माझ्याकडून? I mean तुमच्या होणाऱ्या पार्टनरकडून?
हम्म तशा काही अपेक्षा नाही हो. फक्त कसं आहे, लग्नासाठी एखादी चांगली मुलगी भेटली पाहिजे ना. <laughs> बघा तुम्हालाही पटतंय ना.
हो, ते सर्व ठीक आहे, तरी काहीतरी असेल ना तुमच्या मनात की कशी हवे तुम्हाला तुमची लाईफ पार्टनर? सुंदर, सुशील, वेल सेटल, जसं की मुलींना पण हवंच असतं.
वेल सेटल. अहो आम्ही मुलं आहोत मॅडम, आम्हाला नसतात एवढ्या अपेक्षा. उलट समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा पूर्ण करण्यातच आम्ही आमचं अख्खं आयुष्य वाहून देतो. आम्हाला नाही वाटत का आमचा होणारा जोडीदार म्हणजे आमची बायको ती मोठ्या कंपनीतच कामाला असावा आणि तिला एवढाच पगार असावा आणि तिचं घरच एवढं मोठं असावं. आमच्या नसत्या हो एवढ्या मोठ्या अशा महत्वाकांक्षा.
म्हणजे तशा तुमच्या काहीच मोठ्या अपेक्षा नाही आहेत.
छे हो. अहो मुळात म्हणजे ती मुलगी तिचं सगळं आयुष्य एका अनोळखी मुलाच्या हातात देते, तेच खूप आहे त्या मुलासाठी, म्हणजे असं मला वाटतं. पण जर तुमच्या काही अपेक्षा असतील तर सांगा बरं का मला.
ऍक्च्युली माझ्या पण काही मोठ्या अपेक्षा नाही आहेत, फक्त मला सपोर्ट करणारा हवा.
अहो सपोर्ट तर आपल्या कुठून कुठून भरला. आता काही दिवसांपूर्वीच आपला तो मुख्य,
ओके,
अहो आपला तो चड्डी मित्र काय त्याला आहे ना त्याच्या गल्लीतली संगीले आवडायची, मग काय गेला ना तिला पळून घेऊन, त्याला त्या दोघांनी लग्न.
मग त्यात तुम्ही काही सपोर्ट केलं?
अहो त्याला पळून जायला मदत मीच केली ना. आता ती गोष्ट वेगळी आहे, संगीच्या भावाने आम्हा तीन चार मित्राला नंतर लय आणला.
तुम्ही तर खूपच सपोर्टिव्ह आहात.
हा आपला कारभारच रोयाला असते ना. तुम्ही फक्त सांगा बरं का तुम्हाला कशात सपोर्ट पाहिजे.
तसं तर काही स्पेशल नाही, पण मी पुण्यात एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करते. सो लग्नानंतर मला जॉब कंटिन्यू करायचा आहे, त्याच्यामुळे फ्युचरमध्ये काही प्रॉब्लेम आले तरी आपण त्याच्यावर इंडिपेंडेंटली डील करू शकतो.
प्रॉब्लेम म्हणजे कोणता प्रॉब्लेम?
म्हणजे जर आपलं पटलं नाही तर, किंवा आपल्यामध्ये काही मिसअंडरस्टँडिंग निर्माण झाल्या तर.
मिसअंडरस्टँडिंग म्हणजे गैरसमज. आणि ते काय होतील बरं?
म्हणजे मी फक्त शक्यता बोलतेय.
समजतंय मला. कसं आहे हे लग्न, रिलेशनशिप हे सगळं आहे ना हे आपल्या समोर ठेवलेल्या कॉफी सारखं आहे. याच्यामध्ये एक जरी गोष्ट कमी पडली ना तरी एक कॉफी पिण्याची मजा निघून जाते. तसंच तुम्ही म्हणताय तसं आपल्या नात्यात जर काही मिसअंडरस्टँडिंग झालं तर आपण दोघं ऍडजस्ट करू ना. अहो कधी जर मी लईच असं कडू कॉफी आणि वागलो तर तुम्ही त्याच्यात साखर घालून गोड करा. तुम्हाला जर आयुष्यात कधी फिक्या कॉफी सारखं वाटलं तर त्यात मी माझ्या प्रेमाचे रंग टाकून त्याला गडद करीन. हा हा <laughs> म्हणजे पटतंय तुम्हाला पण. <laughs>
हो, आणि तुम्ही नाही.
मग आता पुढं
पुढे आता तुम्ही सांगा.
मग तुम्ही या आमच्या शेतावर.
परत तुम्ही.
अहो म्हणजे भेटू आपल्या शेतात.
ओके, सो पुढची भेट आता तुमच्या शेतात.
डन.
आणि आता तुम्ही गॉगल लावू शकता.